टप्पा अनुदानाची मागणी केलेली होती. आपण डिसेंबरपासून हे देण्याचं घोषित केलेलं असलं तरी त्यांनी संबंधित जे शिक्षक आहेत त्यांचं समाधान झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे गेल्या वेळेला ज्याप्रमाणे आपण केलेलं होतं की जून महिन्यापासून याचा अंमल सुरू होईल आणि जून ते डिसेंबरचा फरक हा ज्यावेळेला आपण टप्पा अनुदान देऊ त्यावेळेला तो या फरकासह दिला जाईल. जसं आपण मागच्या वेळेला दिला तसंच तो दिला जाईल. त्याच्याच बरोबर शाळा आता आपण त्यांची संख्या बघून उर्वरित शाळा आपण सेल्फ फायनान्समध्ये टाकतोय. पण हे टाकत असताना सुद्धा आपण सातत्याने आदिवासी आणि डोंगरी भागाचा मागणी केलेली होती. म्हणून डोंगरी भागाच्या, कारण आदिवासी हे डोंगरी भागातच असतात, तर त्याच्या संदर्भात 20ची अट आहे ती आपण 15वर करतोय. आणि ज्या मायनॉरिटीच्या स्कूल्स असतात तिथं मायनॉरिटीची संख्या खूप कमी असते, त्याच्यामुळे त्यांना पुरेशा संख्येमध्ये विद्यार्थी उपलब्ध नसतात. त्याच्यामुळे ती सुद्धा 30 वर 20वर केल्यानंतर आणि 14 शाळांना याचा अतिरिक्त लाभ मिळू शकेल. आणि हे सगळ्याचा आपल्याला सांगितल्याप्रमाणे.